कणकवली तालुक्यातील कासार्डे गावात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या सिलिका वाळूचे उत्खनन होत असून 350 हेक्टर जमिनीवर लीज परवानगी असताना प्रत्यक्षात मात्र तेथे 1000 ते 1500 हेक्टर जमिनीवर सिलिका वाळूचे अवैध उत्खनन करण्यात आले. सिलिका मायनिंग माफियांनी कासार्डे गाव भकास केला आहे. त्याचप्रमाणे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसुली बुडविला आहे. याबाबतचे पुरावे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्याकडे सादर करत कारवाईची मागणी केली आहे. त्यावर जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी आपण स्वतः या प्रकरणात लक्ष देऊन 15 दिवसात चौकशी करून पुढील कारवाई करण्याचे आश्वासन दिले. कासार्डे येथील अवैध सिलिका मायनिंग उत्खननाबाबत माजी आमदार परशुराम उपरकर, माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी आज जिल्हाधिकारी अनिल पाटील यांची भेट घेऊन अवैध सिलिका वाळू उत्खननावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.
जिल्हाधिकाऱ्यांकडे सगळे नाही, एक फक्त आमचं सगळ्यांचं अधिकार आले.
2 मिनिटं साहेब.
आता मायनिंग ऑफिसर आहे. आता साहेब, आम्हाला पण वाटलं की ह्या गावात 300 हेक्टरला लीज आहे. आता ह्यांनी जेव्हा सांगितलं 37 हेक्टरला, साहेब, तुम्ही हा मुद्दाम कसं आणि पूर्ण साहेब आणि साहेब, कधीतरी अधिकारी सुद्धा लक्षात ठेवा, पोळ असून देत, मॅडम असून देत.
जाणार ना, मी जातो नक्की.
तुम्ही कधीतरी याच्यात मॅडम कोणीतरी कारवाई केली, कलेक्टर
नाही,
न्यायालयात गेला तर.